संध्याकाळचे पाच सहा वाजलेले आहेत, भारी वाटते आणि मस्त सारसबागेचं वातावरण आहे. हे बघा, इथं एकदम भारी वाटतंय आणि सगळं असं वातावरण आहे, एकदम भारी, एकदम भारी. कसं वाटतंय तुषा तुला? मस्त वाटतंय ना? आणि खूप दिवसानंतर आलोय. मला वाटतं तुझ्या बर्थडेला आपण आलो होतो ना. <laughs> बर्थडे नंतर खूप दिवस म्हणता येणार नाही, पण वर्ष झाले नाही येत आणि काही एवढं नाही, पण बहीण आलती ना पहिल्यांदाच, म्हणून तिला सारसबाग काय आहे कशी आहे दाखवायसाठी आम्ही आलो. तिला इथे येऊन भारी वाटलं, तिच्याबरोबर येऊन मला भारी वाटलं. तरी माझी एक बहीण आलेली नाही, ती भावाकडे गेली, तिला मिस करते. बाकी सगळं खूप छान आहे बघा. हा पाठीमागचा तलाव, त्याच्यात मोठे मोठे मासे आहेत आणि भारी वाटते. चला आता चला. <laughs> कॅमेरा ऑन केला की बाई घाबरून जाते लगेच, तोंडाला अशी ओढणी लावून टाकते पॅक. आता कशी चालताना दिसतात ते. तिला ना लाज वाटते व्हिडिओ मध्ये यायला आणि व्हिडिओ करते पण बॅक कॅमेऱ्याने करते. आता काहीतरी गंमत आहे, तुम्हाला दाखवते मी. भारी आहे, भारी आहे. ओ वाव, कसला गोल्डन आहे, भारी भारी व्हाईट गोल्ड, जब्बर हा जब्बर. आणि किती मोठा आहे तो. हो, तो किती किलोचा असेल हो? किती किलोचा असणार आहे तो? अजून जवळ जवळ ते स्नॅप घे, स्नॅप घे. गेला घाबरून तो आम्हाला. आणि कमळ पण बघा किती आहेत ते बघा. तिकडे गोल्डन लांब आहे तो, झूम करते थोडस. हा भारी एकदम मस्त. राजा माणूस आहे तो, राजा फिश आहे, माणूस नाही राजा फिश आहे. आणि हे बघा इकडे कपल्स एकदम सुखी, दोघ जण मस्त श्वास घ्यायला वरती आलेले, दोन कासव. कॅमेरा क्लीन करून थोडस दाखवते तुम्हाला. गोल्डन फिशला कसला दिसतोय तो बघा, जबर खूप मोठा आहे हा. व्हिडिओ मध्ये खूप छोटा दिसतोय पण रिअल मध्ये लय मोठा आहे. हे बघा, आणि आम्ही खूप जवळून बघतोय बघा, आमचे पाय इथपर्यंत आहे आणि अगदी पायाच्या जवळ फिश आहे, त्याने आम्हाला चावायला नको. आणि व्हाईट कमळ आहे इथं, रेड त्या साईडला आहे, मध्ये रेड आहे, रेड पिंक आणि व्हाईट, भारी वाटते, सगळं छान आहे. तर चला, ही अशी सारसबाग. आणि आता आपण हा व्हिडिओ एंड करूया आणि खूप लेट झालाय, तर आपण घरी जाऊया कारण वेळ होईल ना. चलो गाईज, तो बाय बाय. छोटे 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 तीन का चार मिनी ब्लॉग बनवलेत, होईल तसं अपलोड करते. तर बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला connect. Okay, bell bell icon press करायला विसरू नका आणि छान छान गोष्टीचा आनंद घ्या.
ते फोटो बिटो काढायला मस्त पैकी.
चला, मी एक पण नाही फोटो काढला कारण माहित नाही.